नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी श्री अंबाबाईची श्री गायत्री देवी स्वरूपात पूजा. मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी. Kolhapur शहरही हाऊसफुल. आंध्र प्रदेशमधील तिरुपती तिरुमला देवस्थानकडून Kolhapur च्या श्री अंबाबाई देवीसाठी आला मानाचा शालू. भाविकांच्या गर्दीत शालू देवीला अर्पण. राजर्षी शाहू वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रांगणातील विविध इमारतींचं भूमिपूजन आणि उद्घाटन लोकार्पणासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री 9 ऑक्टोबरला Kolhapur आत. आगामी विधानसभा निवडणूक प्रचाराचा महायुतीकडून नारळ फुटणार. माजी नगरसेवक सत्यजित कदम यांच्या प्रयत्नातून 1 कोटी 10 लाख रुपये खर्चून रुईकर कॉलनीतील मैदानाचं सुशोभीकरण खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झालं लोकार्पण. आणि इचलकरंजीत 4,50,000 रुपयांचा पान मसाला, सुगंधित तंबाखू, गुटखा आणि वाहन असा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त. शहापूर पोलिसांची कारवाई.